Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली सखी जी आहे ती गुरुजींना बोलते की गुरुजी, याची आणि माझी पत्रिका जुळते का? तेव्हा गुरुजी बोलतात की हो, तुमची पत्रिका जुळते, परंतु सरकारचं यामध्ये खूप मोठं नुकसान होणार आहे असं जेव्हा गुरुजी बोलतात त्यावेळेस सखी बोलते की जरी पण आमची पत्रिका जुळत असली तरी पण आईचं जर खूप मोठं नुकसान होत असेल तर का करता माझा तुम्ही साखरपुडा, असं ही सखी आपल्या आईसमोर बोलत असते. तेव्हा आता इकडे ही सखीची आई जी आहे ती या गुरुजींना बोलते की तुम्हाला पैसे मिळालेत ना, तर मग जा इथून, असं पण इकडे ही सखीची आई या गुरुजींना बोलते. त्यानंतर गुरुजी तेथून जातात. इकडे काकी ज्या असतात ते बोलतात की मी दिवाबत्ती करून येते असं म्हणत त्यासुद्धा तेथून जातात. इकडे आता ही सखीची आई जी आहे ती या सखीसमोर येते आणि बोलते की अगं तुझं वय काय आणि तू काय विचारतेस, असं सखीची आई सखीला बोलते. आणि केव्हापासून तू ह्या गोष्टी सर्व मानायला लागलीस? मला एक म्हणायचं, तू लग्न टाळण्यासाठी हे जे काही प्रयत्न करते हे कशासाठी करते सांग बरं, असं म्हणत ती सखीची आई टाळ्या वाजवत असते. सखी तिच्याकडे बघत असते. त्यानंतर सखीची आई पुन्हा बोलते की ह्या घरामध्ये फक्त सरकारचा शब्द चालतो, सरकारचाच शब्दावर सर्व काही चालतं, त्यामुळे कुणीच माझा निर्णय बदलू शकत नाही. एखाद्याची कुंडली निघू शकते आणि बदलूही शकते, असं पण इकडे ही सखीची आई बोलत असते. तेव्हा मात्र इकडे ही बिचारी सखी बघत असते. त्यानंतर पुन्हा ही तेजस्विनी बोलते की तुझा साखरपुडा जो आहे तो ज्या मुलाशी ठरलेला आहे त्याच मुलाशी होणार होणार त्यामध्ये काहीच बदल होणार नाही, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. आणि तेव्हा मात्र बिचारी सखी खूप अपसेट झालेली असते. त्यानंतर तेजस्विनी that's final असंही बोलते. इकडे आता सखी जेव्हा तिच्या रूममध्ये जाऊ लागते तेव्हा तिची आई तिला थांबवते. आता सखी लगेच बोलते की आई थांब. तेव्हा आता इकडे सखीला तिची आई बोलते की तू मला आई म्हणते का? तेव्हा सखी बोलते की अगं आता माझं लग्न होणार आहे आई, आणि मी दूर जाणार आहे तुझ्यापासून खूप, त्यामुळे मी काही तुला रोज आई म्हणायला घरात राहणार नाही. मी तुला किती जरी फोन केले तरी तू माझे फोन घेणार नाही हे पण मला माहीत आहे. त्यामुळे आई माझी शेवटची एक इच्छा अशी आहे की आलेच मी रूममधून जाऊन, असं म्हणत इकडे सखी आता इकडे या तेजस्विनीचा एक फोटो आणण्यासाठी इकडे रूममध्ये येते आणि ही तेजस्विनी जी आहे ती सखीकडेच बघत राहते. दुसरीकडे सखीच्या बाबांना एक गुंड जो आहे तो ह्या सखीच्या बाबांना जेवण घेऊन येतो आणि ते जेवणाचं ताट सखीच्या बाबांसमोर ठेवतो. तेव्हा सखीचे बाबा ते ताट लोटून देतात आणि खुणावून सांगतात की मला जेवायचं नाही. तर तो गुंड बोलतो की लई माज आला का रे तुला, सरकारला सांगू का, असं पण हा गुंड या सखीच्या बाबांना बोलत असतो. तेव्हा सखीचे बाबा जोरामध्ये एक खुर्ची लोटतात आणि त्या खुर्चीजवळ एक बाटली असते, ती काचेची बाटली फुटते. तेव्हा आता इकडे हा गुंड बोलतो की हे सरकारने कशाला इथे पार्सल आणून ठेवलं. त्यानंतर तिथे एक बाई येते, त्या बाईला ते सर्व साफ करण्यासाठी तो गुंड सांगतो. ती बिचारी सुपली हातामध्ये घेऊन झाडूने सर्व काचा भरू लागते. तेव्हा सखीचे बाबा सर्व बघत असतात, तरी पण एक काच जी आहे ती त्या बाईकडून तिथे विसरून राहिलेली असते. ती काच आता हातामध्ये ते बाबा घेतात. दुसरीकडे मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या देवघरामध्ये येतात आणि देवासमोर अगरबत्ती लावण्यासाठी अगरबत्ती शोधू लागतात. तेवढ्यामध्ये कान्हा तिथे येतो. कान्हा काकींना बोलतो की तुम्ही अगरबत्ती शोधताय का, थांबा मी देतो तुम्हाला अगरबत्ती, असं म्हणून तो जो अगरबत्तीचा बॉक्स आहे तो या काकींच्या हातात देतो. त्यानंतर कान्हा जो आहे तो काकींना बोलतो की सखीशी ह्या घरातील व्यक्ती सर्वजण असं का वागतात याचं कारण तुम्हालाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे, परंतु तुम्ही त्या गटात का सामील होत नाही हो, असं कान्हा या सखीच्या काकींना बोलत असतो. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की आपण पॉईंटवर बोलू. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की मला अशी माणसे फार आवडतात, मुद्द्यावर बोलणारी. त्यानंतर इकडे कान्हा लगेच बोलतो की मुद्दा असा आहे, हे तुमचंच अक्षर आहे ना, असं जेव्हा हा आपला कान्हा या काकींना अगरबत्तीचा पुडा लिहिलेलं एक पान असतं ते या काकींना दाखवतं. काकी लगेच बोलतात की ठीक आहे, माझंच आहे हे अक्षर. त्यानंतर अजून एक चिठ्ठी कान्हा खिशातून काढतो आणि बोलतो की हे अक्षर आहे का हो तुमच्या ओळखीचं, असं म्हणत एक दुसरी चिठ्ठी जी आहे ती या कान्हाने काकींसमोर ठेवलेली असते. त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं असतं की प्रिय सखी तुझ्यासाठी दिवाळीच्या शुभेच्छा, असं हे कार्ड जे आहे ते या कान्हाने काकींना दाखवलेलं असतं. तेव्हा काकी ते बघू लागतात. कान्हा बोलतो की आता हे दोन्ही अक्षरं बघा. त्यावेळेस इकडे ही मीनाक्षी काकू जी आहे ती सर्व काही अक्षरे बघू लागते. कान्हा बोलतो की मॅच होतं की नाही, मग तुम्ही अक्षरांशी खेळलात आणि सखीच्या आयुष्याशी सुद्धा खेळलात, का तुम्ही त्या सखीच्या आयुष्याशी खेळता हो? अहो सरकार जरी तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्ही सखीला का त्रास देता, असं पण इकडे कान्हा या मीनाक्षी काकूंना बोलतो. तुम्हाला असं वाटत असेल की एखादा सुरा घ्यावा आणि खुपसावा त्यांच्या काळजात, असंच वाटतं ना तुम्हाला? मान्य आहे, साहजिक आहे, परंतु मला एक म्हणायचं, आईच्या चुकीची शिक्षा जी आहे ती मुलीला का देताय तुम्ही, असं पण हा कान्हा या मीनाक्षी काकूंना बोलत असतो. सांगूयात का हे सरकारांना, असं पण कान्हा या काकींना जेव्हा बोलतो तेव्हा काकी खूप चिडते. काकीला आता काय करावं ते सुचत नसतं. तेव्हा काकी काहीच बोलायला तयार नसतात. कान्हा हसू लागतो. कान्हा बोलतो की आता मला हे सरकारला तर सांगावंच लागेल. त्यानंतर मीनाक्षी काकू खूपच चिडते. कान्हा बोलतो की नाही सांगत बरं का मी त्यांना, नका टेन्शन घेऊ एवढं, असं कान्हा या मीनाक्षी काकूंना बोलतो. फेस्टिवल सीझनमध्ये खरेदी करण्याची सीझनची जी काही प्रक्रिया आहे ती वेगळीच असते. हे नाही कळलं का तुम्हाला माझं बोलणं? सांगतो थांबा तुम्हाला काकी. अहो योग्य वेळ येऊन देण्याची वाट बघावी लागते, अर्थामध्ये ती वेळ येऊ देऊ नका म्हणजे झालं, असं पण इकडे कान्हा या काकींना बोलतो. कोंबडी जर सोन्याचं अंड देत असेल तर मग तुम्ही कशाला कापून खाताय, साधा भोळा माणूस आहे मी, असं पण इकडे कान्हा जेव्हा बोलतो तेव्हा मीनाक्षी काकू बोलतो की तोंड बंद ठेवण्याचं काय घेता? तेव्हा कान्हा बोलतो की वेळ आलेल की मी सांगेल तुम्हाला सर्व, असं कान्हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये मीनाक्षी काकू आता या कानाकडे बघतात आणि कान्हा लगेच बोलतो की काकी तुमचं अक्षर खूप सुंदर आहे बरं का, असं म्हणून तो चिठ्ठ्या पुन्हा खिशामध्ये ठेवतो आणि तिथून निघून जातो. दुसरीकडे सखीने आपल्या आईचा फोटो जो आहे जो दुकानामध्ये लावलेला असतो तो साडी घातलेला फोटो ही सखी घेऊन येते आणि आई जी आहे सखीची ती त्या फोटोकडे बघत राहते. कारण मित्रांनो हा फोटो सखीला खूप आवडत असतो, कारण त्या फोटोमध्ये सखीची आई जी आहे ती खूप खुश होऊन सर्वांकडे बघत असते आणि तेव्हा कान्हाही तिथे येतो. आता कान्हाही त्या फोटोकडे बघतो, इकडे तेजस्विनी बघते आणि सखीसुद्धा तो फोटो हातामध्ये घेऊन या आईपुढे उभी राहते. गौतम पण असतो. आता सखी लगेच बोलते की तुझ्या आवडीचा साखरपुडा तुझ्या आवडीच्याच ठिकाणी होईल, फक्त साखरपुड्याला तू मला पूर्वीसारखी अगदी माझी आई जी आहे तशी मला हवी आहे, सरकार म्हणून नाही, असं पण इकडे ही सखी बोलत असते. आणि तेव्हा मात्र इकडे ही काकी जी असते, काकी आता आपल्या हातामध्ये देवाचं दिवा लावलेलं निरंजन घेऊन जात असताना काकी लगेच तिथे येतात आणि ही तेजस्विनी जी आहे ते लगेच या मीनाक्षी काकूंचा हात पकडतात आणि जो फोटो आहे त्याला खालून लगेच अग्नी लावतात आणि तो फोटो पेट घेतो. आता हे सर्व बघून सखी खूप घाबरते, कान्हाही घाबरतो, कारण तो फोटो पूर्णपणे या तेजस्विनी मॅडमने पेटवलेला असतो. आता तर सखी खूपच टेन्शनमध्ये येते, कान्हाही येतो. त्यानंतर गौतमही समोर बघत असतो. मीनाक्षी काकूसुद्धा खूप घाबरलेले असतात. जेव्हा तो फोटो पूर्णपणे पेटलेला असतो तेव्हा आता ही सखी रडायला लागते, तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. आणि ही तेजस्विनी जी आहे ती आता सखीचा हात धरते आणि तिला बोलते की ती आई मेली आहे असं समज. असं जेव्हा ही तेजस्विनी बोलते तेव्हा सखीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता फक्त तुझ्यासमोर मी जशी आहे तशी आहे, तीच आहे तुझी सरकार, असं पण इकडे ही तेजस्विनी मॅडम जेव्हा बोलते तेव्हा गौतम आणि कान्हा दोघेही बघत असतात. तुझ्याकडे चॉईस नाही आहे, त्यामुळे तू काहीच करू शकत नाही आहे. त्यानंतर इकडे काका जे आहेत ते गुरुजींच्या पाठीमागे पळत येतात आणि बोलतात की मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही काहीतरी लपवताय. तेव्हा गुरुजी बोलतात की मी कुठे काही लपवतोय. तेव्हा काका बोलतात की तुम्ही नक्कीच लपवताय गुरुजी, तुम्ही खरं बोलत नाही, तुम्हाला त्या कान्हाबद्दल काहीतरी माहीत आहे, प्लीज तुम्ही सांगा. मी सखीचा काका आहे, मला तिची काळजी आहे. शेवटी सखीचा होणारा नवरा जो कान्हा आहे ना त्याबद्दल आम्हाला माहीत असलेलं चांगलं ना, असं काका बोलत असतात. तेव्हा गुरुजी बोलतात की बाळा तुझा काहीतरी गैरसमज होतो, मला कान्हाबद्दल काहीच माहीत नाही. गुरुजी बोलतात की तुम्ही डोक्यातला गैरसमज काढून टाका. तेव्हा काका बोलतात की नाही नाही, मला तुमच्या दोघांबद्दल काहीतरी वेगळं वाटलं. तेव्हा इकडे गुरुजी बोलतात की आम्ही फक्त एकदा दोनदा भेटलो होतो. तेव्हा काका बोलतात की तुम्ही बिलकुल घाबरू नका, तुम्ही सर्व काही सांगू शकता. तेव्हा गुरुजी बोलतात की मी घाबरत नाही तुमच्या घरामध्ये, मी फक्त सरकारांना घाबरतो. आणि अजून एक सांगतो, माझी वाट सोड, नाहीतर मला सरकारांना सांगावं लागेल, असं गुरुजी काकांना बोलतात. आता काका टेन्शनमध्ये येतात. आता इकडे गुरुजी लगेच तिथून निघून जातात. काका रोडमधून बाजूला होतात. दुसरीकडे गौतम जो आहे तो या तेजस्विनीला बोलतो की तुला काही वेड वगैरे लागलं की काय? काय करतेस तू? सखीचा हात जळाला असताना तू आहे एक कैदाशीन, असं गौतम या आपल्या सखीच्या आईला बोलत असतो. तुला काही भावना आहेत की नाही काय विकल्यात? एकतर लहान आहे सखी, असं पण काका बोलत असतात. जेमतेम एकवीस वर्षाची झाली, तिच्या मनाविरुद्ध तिचं लग्नही ठरवलं आणि वरून तिला असं बोलतेस, असं पण इकडे गौतम तेजस्विनीला बोलत असतो. त्यानंतर तेजस्विनी बोलते की राघव जिवंत नाही आता, तुम्ही शेवटची इच्छा विसरले असताल. व्हीलनुसार तिचं वर्षाच्या आत जर लग्न झालं नाही तर आपण रस्त्यावरती येऊ, असा राघवचा शब्द तुम्ही विसरलात, असं पण इकडे ही तेजस्विनी या गौतमला बोलते. त्यामुळे मला तसं काहीच होऊन द्यायचं नाही आहे, हे फक्त सरकार करणार आहे, सरकारलाच हे सर्व करायचं आहे, असंही तेजस्विनी बोलत असते. एवढं मोठं एम्पायर चालवते, ह्या बाईसारखी जर मी राहिली असते ना तर बिझनेस मला हँडल करता आला नसता. मला जुन्या तेजस्विनीला कुठेतरी लपून ठेवावं लागलं, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. ज्या तेजस्विनीने एवढा मोठा एम्पायर उभे केला तेव्हा तुम्ही ह्या जंगलामध्ये हरणासारखे जर जगलात ना तर शिकार होऊ शकते, असंही तेजस्विनी बोलत असते. या जंगलामध्ये सिंहासारखं राहावं लागतं, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. तुमचा जर इमोशनल ड्रामा संपला असेल तर निघू शकता, असं पण इकडे ही तेजस्विनी या गौतमला आणि काकींना बोलत असते. साखरपुड्याची तयारी करायची आहे, निघा साखरपुड्याच्या तयारीला, असंही तेजस्विनी बोलते. आता तो फोटो जो आहे तो पूर्ण जळून खाक झालेला असतो. तेजस्विनी पुन्हा त्या फोटोकडे बघते. त्यानंतर ती रूममध्ये निघून जाते. इकडे आता कान्हा जो आहे तो या सखीच्या आईकडे बघत असतो, त्यालासुद्धा खूप राग आलेला असतो. त्यानंतर आता गौतम या आपल्या सखीला आईस्क्रीम देतो आणि बोलतो की आईस्क्रीम घ्या आणि अजिबात टेन्शन घेऊ नका. त्यावेळेस इकडे सखी रडत असते. सखी बोलते की मला बाबांची आठवण आली, ते असेच माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन यायचे, असं पण सखी बोलत असते. आज किती दिवसामधून मला हे आईस्क्रीम खायला मिळालं आहे आणि तेही वितळलेलं, असं पण इकडे सखी आपल्या काकांना बोलत असते. तेवढ्यामध्ये गौतम बोलतो की तुला दुसरं आणू का मग मी आईस्क्रीम? तेव्हा सखी बोलते की नाही, मला असंच आईस्क्रीम आवडतं. त्यानंतर गौतम बोलतो की तू फक्त आता इथून पुढे कानाच्या आणि तुझ्या नात्याचा विचार कर. आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आल्यानंतर प्रत्येक वेळेस पळून जायचं नसतं.
काहीतरी आलेल्या संकटांना तोंड द्यायचं असतं. जेवढी तू प्रॉब्लेमपासून दूर पळशील ना तेवढी तू तुझ्या मागे लागेल, असं पण इकडे आता हा गौतम बोलत असतो. त्यावेळेस सखीला आता कानाने जो चष्मा घातलेला असतो तो काना चित्र जे आहे कानाचं ते सखीसमोर आलेलं असतं. त्यानंतर इकडे आता ही सखी बोलते की मला तर वाटतंय की माझ्यासमोर जे कानाचं चित्र आलंय ते मला थोडेसे वेगळेच रंग दाखवतंय, असं पण ही सखी बोलत असते. दुसरीकडे काना जो आहे तो रोडने चाललेला असतो आणि तो या सखीचाच विचार करत असतो, कारण तिची आई तिला किती त्रास देते हे सर्व काही गोष्टी कानाच्या लक्षात आलेल्या असतात. तेव्हा हा विक्रम असतो, विक्रम गाडी चालवत तिथे आलेला असतो आणि विक्रम लगेच आता ह्या कानाला बघून ब्रेक दाबतो आणि लगेच गाडीच्या खाली उतरतो आणि लगेच बोलतो की एवढा कंटाळा का तू आयुष्याला आणि माझ्याच हातून मारायचं की काय तुला. दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी या तेजस्विनीने सखीचा साखरपुडा ठरवलेला असतो, परंतु सखी काही साखरपुडा करायला तयार नसते. ती बोलते की साखरपुडा जरी झाला तरी पण तो सखी सदन चाळमध्येच होणार. तेवढ्यामध्ये इकडे आता ही सखीची आई जी आहे ती बोलते की नाही नाही, तू जर माघार घेणार नसशील तर तुला ह्या रूममधून कुणीच बाहेर काढू शकत नाही, असं म्हणत ती रूममध्ये सखीला कोंडून घेते आणि बाहेरून लॉक लावून घेते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.